सर्वांना माझा जय महाराष्ट्र. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. सुमारे 100 उमेदवार रिंगणात असताना फक्त 16 आमदार निवडून आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने निराशाजनक कामगिरी केली. त्यामुळे राज्यात प्रदेशाध्यक्ष बदलाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे नाना पटोले यांच्यावर पद जाण्याची टांगती तलवार आहे. अशा वेळी काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण याची चाचपणी पक्षात केली जात आहे. त्यात काही नावे पुढे येत आहेत. यावेळी तरुण चेहऱ्याला संधी दिली जावी असा एक मतप्रवाह आहे. शिवाय संघटनात्मक बांधणीवर लक्ष देणारा नेता असावा असंही बोललं जात आहे. शिवाय पटोले हे ओबीसी होते. यावेळी मराठा समाजाच्या नेत्याला संधी दिली जावी यासाठी आग्रह होत आहे. चला तर पाहूयात काँग्रेस या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी कोणत्या नेत्यांचे नावे पुढे येत आहेत. नमस्कार, मी PK Bhandwalkar, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. नव्या प्रदेशाध्यक्षाच्या नावाची चाचपणी करण्यासाठी काँग्रेसने प्रदेश प्रभारी नागपूरमध्ये दाखल केलेले आहेत. चेन्नीथाला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास नागपूरमध्ये आले. रात्री 8 वाजता ग्रामीण काँग्रेसच्या कार्यालयात त्यांनी सर्व आजी माजी आमदार आणि खासदारांची बैठक घेतली. त्यामुळे नाना पटोले यांच्या पायउतार अटळ मानली जात आहे. राज्यातील महाविकास आघाडीची सत्ता आणि 44 आमदार असताना काँग्रेसने प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी नाना पटोले यांच्यावर सोपवली होती. त्यांच्या नेतृत्वात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आता फक्त 16 आमदार शिल्लक राहिलेले आहेत. त्यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्यासाठी यापेक्षा मोठा पुरावा आणि दुसऱ्या कारणाची गरज नाही असं वक्तव्य काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला चांगले यश मिळाले होते. त्याचे श्रेय नाना पटोले यांनी आपल्याकडे घेतले. आता पराभवाची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी लागेल असे यापूर्वी माजी विरोधी पक्षनेते विजय Waddtetiwar हे म्हणाले होते. तत्पूर्वी नाना पटोले यांनी सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून आपल्याला मुक्त करावे असे पत्र काँग्रेसच्या राष्ट्राध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना दिले होते. हिवाळी अधिवेशनापूर्वी त्यांनी विधानसभेत काँग्रेसचा गटनेता होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र पटोले यांच्या पक्षांतर्गत विरोधकांचा यास विरोध आहे. दुसरीकडे पटोले यांचे समर्थक सुद्धा त्यांना प्रदेशाध्यक्षपदी कायम ठेवावे अशी मागणी करत आहेत. तर नागपूरमध्ये काँग्रेस भवन येथे महाराष्ट्राने प्रभारी रमेश चेन्नीथला काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार आणि पराभूत उमेदवार यांच्याशी एक संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. ही बैठक फक्त गटनेता निवडणुकीची बैठक नसून पक्षाचा गटनेता कोण असावा याशिवाय प्रदेशाध्यक्ष कोण असावा याबाबत आहे. प्रदेश काँग्रेस कमिटीविषयी निवडणुकीदरम्यान काय तक्रारी किंवा सल्ले आहेत हे चेन्नीथला जाणून घेणार आहे. पक्षांच्या नेत्याकडून केवळ फीडबॅक घेतला जात आहे.
चेन्नीथला या संवादातून निघालेली आपली माहिती आणि निष्कर्ष अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या शीर्ष नेत्यापुढे ठेवतील. त्यानंतर नावाची घोषणा होईल. प्रदेशाध्यक्ष पदासाठी सर्वात आघाडीवर नाव जर कोणाचे असेल तर ते satej patil यांचे आहे. satej patil हे कोल्हापूरचे असून सध्या विधान परिषदेवर आहेत. सध्या नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या निमित्ताने काँग्रेसचे अनेक नेते आणि आमदार उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर चर्चा करताना satej patil त्यांच्या नावासमोर आले. त्यांचे व्यक्तिमत्व आणि नेतृत्व गुणासोबतच सामाजिक समीकरण देखील चर्चले जात आहेत. त्यात नाना पटोले हे ओबीसी कुणबी समाजाचे आहेत, तर बंटी पाटील यांच्या रूपाने मराठा समाजाला राज्याचे अध्यक्षपद दिले जात तर एक चांगला संदेश जाईल असे काँग्रेस आमदार बोलत आहेत. प्रदेश अध्यक्षपदाबरोबरच काँग्रेसचा विधानमंडळ पक्षनेता आणि गटनेताही निवडला जाणार आहे. या पदासाठी काँग्रेसमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. गटनेता पदासाठी नाना पटोले आणि विजय Waddtetiwar यांची रस्सीखेच आहे, तर नितीन राऊत यांनाही संधी मिळेल अशी अपेक्षा आहे. तर प्रदेशाध्यक्ष पदासाठी satej patil यांच्यासह विश्वजित कदम यांनाही संधी दिली जाऊ शकते. तर माजी मुख्यमंत्री pruthiviraj chauhan, माजी मंत्री बाळासाहेब थोरात या ज्येष्ठ नेत्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झालेला आहे. त्यांच्या नावाची विचार होऊ शकतो. राज्यातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत त्यांना प्रदेशाध्यक्षपदी कायम ठेवावे अशी मागणी केली जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर रमेश चेन्नीथला पक्षश्रेष्ठींना काय अहवाल सादर करतात यावरच पटोले यांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. तर मंडळी, काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोणाची निवड व्हावी असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.